श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 5 जुलैला म्हणजे शुक्रवारी येत आहे ज्येष्ठ अमावस्या. तर या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर पहा, अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं. तर ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असल्यामुळं माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर आपले जे पितृ आहेत तर त्या पितरांची देखील पूजाही केली जाते. अमावस्या हा दिवस घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी बघा आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. तर मुलांवरून आपल्याला अशी ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू जर आपण मुलांवरून उतरवून टाकली तर सर्व दोष अडचणी दूर होतील आणि मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप सारी प्रगती होईल. मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडथळे आहेत, अडचणी आहेत त्या सर्व दूर होऊन जातील. मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी आपल्या मनासारखं वागावं, आपण सांगितलेल्या गोष्टी मुलांनी कराव्यात, मुलांना कुठलेही नजरदोष लागू नये, मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा, मुलंही एकपाठी व्हावे असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. आणि म्हणूनच बघा, मुलांच्या प्रयत्नासोबतच आपल्याला विशिष्ट तिथी ज्या असतात ना, या तिथींवरती काही उपाय हे करायचे असतात. खास करून अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना आपल्या मुलांसाठी जर आपण काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्या मुलांना प्राप्त होते. आणि म्हणूनच ही एक वस्तू तुम्हाला आपल्या मुलांवरून उतरवून टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते अगदी 30-35 वयापर्यंत असणाऱ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उतारा करू शकता. जरी तुमच्या मुलांचे लग्न झालेलं असेल तरीसुद्धा आई-वडील आपल्या मुलांसाठी हा उतारा करू शकता. हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावशाली आहे आणि हा उपाय केल्याने मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. प्रत्येक मुलांना काही ना काही दोष हे लागत असतात. आता पहा, दोष जे आहेत तर ते फक्त बाहेरच्यांचे लागतात असे अजिबात नाही, घरातल्या व्यक्तींचे देखील दोष मुलांना लागत असतात.
आई वडील, आजी आजोबा, चुलता चुलती यासारखे जे घरातले व्यक्ती आहेत त्यांचीसुद्धा नजर ही मुलांना लागत असते आणि त्यामुळे मुलांची प्रगती कुठेतरी खुंटली जाते. आता बघा, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी 12च्या आत करायचा आहे. तर पहा, 12च्या नंतर दिवस हा चढत चालतो आणि चढत असताना उतारे हे केले जात नाही, त्यामुळे तुम्हाला हा उतारा 12च्या आत करायचा आहे आणि म्हणूनच आपल्याला 12च्या अगोदर हा उतारा करायचा आहे. तर हा उतारा करण्यासाठी एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळाचा तुम्हाला भात शिजवायचा आहे. आता हा भात शिजवत असताना तुम्हाला तेल घालायचं नाही किंवा त्या भाताला धुवून तुम्हाला टाकायचं नाही, असाच भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि जेवढा उपायाला लागणार आहे तेवढाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. परंतु आपल्याला जो भात आहे तर तो जास्तीचा शिजवायचा नाही, म्हणजे तो शिल्लक राहील असा शिजवायचा नाही. आपला जो भात आहे तर तो सर्व आपला उपयोगात येईल, म्हणजे त्या उतारासाठी वापरला जाईल या हेतूने आपल्याला हा भात शिजवायचा आहे. तर बघा, हा भात तुम्ही मुलांवरून उतरवायचा आहे. हा भात तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुलांना पूर्व पश्चिम बसवायचा आहे आणि मुलांवरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत तुम्हाला हा भात 7 वेळा उतरवायचा आहे. हा उतारा करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असंही तुम्ही म्हणू शकता किंवा मग तुमच्या मनामध्ये तुम्ही एक सकारात्मक ऊर्जा ठेवायची आहे, म्हणजे सकारात्मकता तुमच्या मनामध्ये ठेवायची आहे की हा उतारा केल्याने माझ्या मुलांचे सर्व दोष जे आहेत तर ते नाहीसे होणार आहेत. मुलांचे नजरदोष दूर झालेले आहेत, मुलांचा हट्टीपणा दूर झालेला आहे, मुलांची खूप सारी प्रगती होणार आहे असं तुम्हाला मनामध्ये सकारात्मक जे विचार आहेत तर ते करायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्लेटमध्ये भात घ्यायचे आहेत, एकत्र शिजवायचे आहेत, परंतु उतारे हे आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या मुलांसाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि तो मुलांवरून उतरवून तुम्हाला घराच्या बाहेर कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही, कारण एक त्या भाताचा पहिला उतारा हा झालेला असतो. एका मुलावरून उतरवलेला भात जर आपण दुसऱ्या मुलावरून उतरवला तर त्याचा कुठलाही फायदा मुलांना होत नाही. तर पहा, तुमच्या समोर जर जागा नसेल भात ठेवायला तर मग तुम्ही तुमच्या टेरेसवर ठेवू शकता, बाल्कनीत ठेवू शकता, जिथे पशुपक्षी येतील आणि तो खाऊन जातील अशा पद्धतीने हा भात तुम्हाला ठेवायचा आहे. तर पहा, हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला जातो. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हा उपाय तुमच्याशी शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही असा हा उपाय प्रत्येक अमावस्येला करत चला.
त्याचबरोबर बघा, हा उपाय जो आहे ना बऱ्याच मैत्रिणींनी बरींनी केलेला आहे आणि त्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स देखील मला यावरती आलेल्या आहेत की आम्हाला या उपायाचा खूप सारा फायदा झालेला आहे. हे जे उपाय आहेत ना, तर हे उपाय आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितले जातात. आता पहा, बरेच वेळा मुलं हे बाहेरगावी शिकण्यासाठी असतात आणि बाहेरगावी राहायला गेलेलीसुद्धा असतात. मग अशा वेळेस आपण मुलांसाठी हा उपाय कसा करायचा, तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करूनसुद्धा हा उपाय करू शकता किंवा मग तुम्हाला ते नाही जमलं तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही हा भात 7 वेळा उतरवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता. आता बघा, किती वर्षाच्या मुलांपासून हा उतारा तुम्हाला करायचा आहे. अगदी 1 महिन्याचं बाळ जरी असेल तर त्याच्यापासून ते जी लग्न झालेली मुलं असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.